महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे ही घटना कर्नाटकातील भालकी येथे घडली असून या घटनेचे पडसाद महाराष्ट्रात सर्वत्र उमटले आहेत सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशल हत्तुरे यांनी गौतम चौक येथील महात्मा बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या घटनेचे निषेध व्यक्त केले आहे काम पाहतो रे पशुसर कार्य करत आहे बिदर जिल्ह्यातील पारकी तालुक्यात श्री महात्मा बसवेश्वरांचे पुत्रांची विठामना झालेली आहे तरी कर्नाटक सरकारने आजपर्यंत कुठलेही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आणि सरकारने लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई कर करावी कारवाई जर नाही केला तर आम्ही इथं ह्या महात्मा बश सर्कल येथे अमर उपोषणासाठी बसणार आहे आणि सरकारने त्वरित नक्कल घ्यावी ही सरकारला विनंती करत आहोत कारवाई तिन्सर करायचं आज एवढा महापुरुषाचं मुलगी वितंबणा केलेला आहे आमचे सगळं मन दुखलेलंच सध्या हे लोकांचं पोकळे जेवढं निर्माण झालेलं आहे तेवढं भरून येणार नाही आता आज एका महापुरुषाचं असं होत हे म्हटलं तर हे बाब आहे असं घरता नाही ते श्री महात्मा बसवेश्वर पुतळ्याचे जे विटंबना झालेले आहे त्या संदर्भात सोलापूर आणि महाराष्ट्र समाजाच्या समाज बांधवाच्या वतीनं तीर्व निषेध करतो आणि त्या समाजकंटकाला योग्य ती कडक कारवाई शासन व्हावी अगर नाही अन्यथा नाही झाले सोलापूर आणि महाराष्ट्र बंद <coughs> बंद पुकारून समाज बांधव रस्त्यावर एक केल्याची दखल कर्नाटक आणि महाराष्ट्र सरकारने घ्यावे